तर मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्या आणि चांदीच्या भावांमध्ये अशी उसळी बसली जी तुम्हाला कदाचित आनंद देऊन जाऊ शकते. जे सोनं तुम्ही आठ हजारनी, पंधरा हजारनी, तीस हजारनी विकत घेतलं ते दीड लाखाच्या पार सोनं गेल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि यानंतर मात्र त्या लोकांची बल्ले बल्ले आहे ज्या लोकांनी तीस हजाराच्या साठ हजाराच्या पर्यंत सोनं विकत घेतलं आहे. मात्र त्या लोकांचं काय ज्यांना सोनं अजूनही विकत घ्यायची संधीच भेटली नाही. मात्र त्याही लोकांना आता सणवार आहेत, लग्न सराई आहे, सोनं विकत घ्यायचं आहे. मग आता हे सोनं विकत घ्यायचं तर कधी घ्यायचं? मग आपलं सोन्याचा भाव कमी होणार का? मग कधी भावपर्यंत भाव जे आहे आपल्याला उतरता दिसणार? यासोबतच आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे ताजे भाव काय आहेत जे महाराष्ट्रामध्ये आज सराफा मार्केट उघडल्यावर सुरू झाले आहेत. या सगळ्या गोष्टी आज आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो, सोन्या चांदीचे भाव मागील काही दिवसांपासून कमी जास्त जरी होत असले, बघा सोन्या आणि चांदीच्या भावाला सध्या मार्केटमध्ये डिमांड आहे, आपल्याला माहीतच आहे. म्हणून सोन्या आणि चांदीचे भाव कमी होताना दिसत नाहीयेत. सध्या एका दोन महिन्यामध्ये सोन्या आणि चांदीच्या भावात जी वाढ झाली हे ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. दोन महिन्यात सोन्या चांदीचे भाव आसमानला गेले आहेत. तुम्हाला जर आजचे चांदीचे भाव सांगितले तर तुमच्या पायाखालची जमीन सरकल. आज चांदी एक लाख पंच्याऐंशी हजार प्रति किलो आहे. विचार करा, ही चांदी दीड महिन्याखाली अठ्ठ्याण्णव हजार प्रति किलो होती, म्हणजेच एकशे पंच्याऐंशी रुपये ग्रामवर चांदी आली आहे, जी अठ्ठ्याण्णव हजार म्हणजे अठ्ठ्याण्णव रुपये ग्रामवर होती. म्हणजे आठ दोन्ही नऊ दोन्ही अठरा, डबलच्या फरकाने चांदी जी आहे आज मार्केटमध्ये आलेली आहे. याचा अर्थ तुम्हाला स्पष्ट दिसत आहे की सध्या सोन्यामध्ये चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट किती मोठ्या प्रमाणावर होत आहे. मग असं असताना मागील काही दिवसात म्हणजेच काय तर जवळपास मागील महिन्या दोन महिन्यात असे काय बदल होत गेले की जे की सतत चांदी सोन्याचे दर वाढत गेले. जर मागील काही दिवसात सोन्याच्या किमती चांदीच्या किमती एवढ्या वाढू शकतात तर तुम्ही विचार करा ही किंमत आता येणाऱ्या वर्षभरात किती जाईल. काही शास्त्रज्ञांच्या मते किंवा काही तज्ज्ञांच्या मते सोन्याची किमती लवकरात लवकर. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, सोन्याचे भाव जे आहेत आता असेच वाढत आहेत. जे त्यांचं म्हणणं आहे की ह्या फुगा आहे जो लवकरच फुटेल, मात्र असं होताना अद्यापही दिसत नाही. जर तुम्हाला मी चांदीचे भाव फक्त आठ दिवसाचे सांगितले तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आठच दिवसाच्या चांदीच्या भावातला बदल बघा. आठ ऑक्टोबर रोजी चांदीचा भाव आठ ला एक लाख साठ हजार रुपये होता. नऊ ऑक्टोबर रोजी एक लाख सदुसष्ट हजार होता. दहा ऑक्टोबर रोजी एक लाख चौऱ्याहत्तर हजार होता. अकरा ऑक्टोबर रोजी एक लाख ऐंशी हजार होता. बारा ऑक्टोबर रोजी ऐंशी हजार एक लाख ऐंशी हजार.
तेराला एक लाख पंच्याऐंशी हजार, चौदाला एक लाख एकोणनव्वद हजार, तर पंधरा ऑक्टोबर रोजी एक लाख नव्वद हजार. म्हणजेच काय तर एक लाख नव्वद हजार जे आहे सोन्यात चांदीचा भाव जे आहे किती दिवसात, आठ दिवसात फिरला. एक लाख साठ हजारहून एक लाख नव्वद हजार म्हणजे सहा दिवसात तीस हजारांनी चांदी वाढल्याचं पाहायला भेटतं. यावरून तुम्हाला अंदाज आलेला असेल की हे नेमकं काय होत आहे, हे काही एवढं इन्व्हेस्टमेंट लोक करत आहेत का आपल्यासोबत काय होत आहे, ह्या गोष्टीचा अंदाज तुम्हाला आला पाहिजे. म्हणून तुमचे डोळे उघडण्यासाठी आज मी आलो. तुम्हाला या भूलथापांमध्ये पडायचं नसेल तर लक्ष देऊन ऐका. सोन्या चांदीचे भाव तर मी तुम्हाला सांगणारच आहे, मात्र छोटी टीपही देणार आहे. बघा, आता चांदीचे जर भाव बघितले आपण तर सोन्याचे पण बघून घ्या. अठरा कॅरेट सोन्याचे महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये आज एक ग्रामचा भाव आहे नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये. तर आठ ग्राम शुद्ध अठरा कॅरेट सोन्याचा भाव आहे एकोणऐंशी हजार सहाशे चौसष्ट रुपये. तर दहा ग्राम शुद्ध आजचा अठरा कॅरेटचा भाव आहे नव्याण्णव हजार पाचशे ऐंशी रुपये. आता बावीस कॅरेट सोन्याचे भाव पण बघा की उतरले, चढले, वाढले, काय झालं नेमकं. बावीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे एक ग्राम वजनाचा बारा हजार एकशे सत्तर रुपये. तर आठ ग्राम वजनाचा आहे सत्त्याण्णव हजार तीनशे साठ रुपये. तर दहा ग्राम वजनाचा आहे एक लाख एकवीस हजार सातशे रुपये. म्हणजे दहा ग्राम वजन बावीस कॅरेट सोनं जे ब्याण्णव हजारवर होतं हे तीस हजारने वाढून एक लाख एकवीस हजार सातशेवर गेले. आणि स्पेशल जर आजचा दिवस म्हणताल तर दहा ग्राममध्ये तीन हजार रुपयाची वाढ पाहायला भेटते बावीस कॅरेट सोन्यामध्ये. आता चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव बघा. वजन एक ग्राम चोवीस कॅरेट सोनं आजचा भाव आहे तेरा हजार दोनशे सत्याहत्तर रुपये. तर वजन आठ ग्राम आजचा भाव आहे एक लाख सहा हजार दोनशे सोळा रुपये. तर मात्र चोवीस कॅरेट सोनं वजन दहा ग्राम आजचा भाव आहे एक लाख बत्तीस हजार सातशे सत्तर रुपये. म्हणजेच काय तर एक लाख बत्तीस हजार सातशे सत्तर ते अठ्ठ्याण्णव हजार या दोन महिन्यातली रेंज तुम्हाला लक्षात येईल की चौतीस ते पस्तीस हजारांनी सोन्याचे भाव तब्बल वाढल्याचे आपल्याला पाहायला भेटतात. आणि जर स्पेशल आजचाच दिवस काढायचा झाला तर आज सोन्यामध्ये तीन हजार तीनशे तीस रुपयाची दहा ग्राममध्ये वाढ पाहायला भेटते. यानंतर मात्र तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की या मागच्या तीन महिन्यामध्ये सोन्याच्या भावामध्ये दोनच स्पेशल महिन्यामध्ये किती फार बदल झालेला आहे. मग आता प्रश्न पडतो की लग्न सराई येईल, सोनं उतरणार का वाढणार, सोन्याचे भाव कमी होणार का वाढणार? तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे तुमच्यापाशी मी आज घेऊन आलो आहे. सोन्याचे भाव जे आहेत तर दोन प्रकारच्या लोकांनी स्पष्ट केले आहेत. दोन्ही जे आहेत गोल्ड इन्व्हेस्टमेंटसाठी तज्ज्ञ लोक आहेत. दोन्हीचे वेगवेगळे फंडे आहेत. तर प्रत्येकजण आपापल्यानुसार मार्गदर्शन करतो. काही जणांचं मत आहे की सोन्याचा भाव हा जे आहे फुगा आहे, जो एक ते दीड लाखावर जाऊन फुटणार आणि साठ सत्तर टक्केपर्यंत जे आहे सोनं कमी होणार. म्हणजे काय तर दीड लाखावर जाऊन जो आहे सोनं फुटून परत सत्तर ऐंशी हजार प्रति एक ग्राम एक तोळा दहा ग्रामचा भाव होणार, म्हणजे सात हजार रुपये सोन्याचा एक तोळ्याचा पुन्हा भाव होणार एक ग्रामचा. तर मग हा फुगा असा फुटणार, ज्यामुळे हा फुगा लोकांना ट्रॅप करत चाललाय आणि लोक जे आहेत त्याच्यात अडकत चाललेत. लोक जितके विकत घेत जातील तितकं सोन्याचे भाव जे आहेत ते वाढत वाढत जाऊन एकदम पडतील. मग आता असं त्यांनी सांगितलं आहे की सध्याच गुंतवणूक टाळा. गुंतवणूक टाळलं म्हणजे काय, तर सोनं विकत न घेणं. आणि यानंतर मात्र त्यांनी एक दुसरे शास्त्रज्ञ, दुसरे तज्ज्ञ आहेत, तर त्यांची थेरी जी आहे वेगळी आहे. त्यांचं म्हणणं आहे सोन्याच्या मार्केटमध्ये वेगवेगळे बदल होणार अपेक्षित आहे. सध्या वातावरण असं होतं मा ग्लोबल इंडस्ट्रीचं किंवा ग्लोबलचं म्हणजे जागतिक वातावरण, की तिथं लोकांना सोनं सेफ आहे असं वाटतं आणि त्यामुळे लोक जे आहे सोन्यामध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्ट करू लागलेले आहेत. म्हणजे स्वतःच्या प्रॉपर्टीपेक्षा सोनं जसं जसं वाढत चालले तसे ते प्रॉपर्टीपेक्षा सोन्यात इन्व्हेस्टमेंट त्यांना फायद्याची ठरत आहे. पाच वर्ष सोनं तिपटीनं जे आहे परत दे परतावा देत आहे. म्हणून त्यांना सोनं जे आहे स्वतःकडे ठेवणं हे सगळ्यात सोपं वाटतं आणि कोणत्याही परिस्थितीत सोनं आपल्याला कॅरी करता येतं, सोबत घेऊन जाता येतं. म्हणून सोन्याचे भाव जे आहेत असेच वाढत जाणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. यासोबतच त्यांनी असाही अंदाज दिला की सोन्याचे भाव हे आता कमी होणार नाही आहेत, तर उलट वाढतच जाणार आहेत. मग मात्र असा प्रश्न पडतो की मग आपण विकत घ्यायचं का थांबायचं? सोन्याचे भाव जर असेच वाढत जाणार असले तर मग आपल्या पदरी काय लागणार? आता लग्न सराईचं मुहूर्त असतं, आता साडेतीन मुहूर्तापैकी मुहूर्त असतं, मग आपण सोनं विकत कधी घ्यायचं? आपण डोळ्यासमोरून बघता बघता अठ्ठ्याण्णव हजारवरून सोनं एक लाख सत्तावीस हजाराच्या जवळपास गेलेलं आहे. मग आपण सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची का कशी करायची? तर सध्या त्याचं उत्तर आहे नाही. सध्या सोन्यामध्ये भाव खूप तेजीने वाढत आहे. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मात्र पुढच्या पाच वर्षाचा डोळ्यासमोर विचार करून ठेवा. जर तुम्ही आजची इन्व्हेस्टमेंट केली तर उद्या जे आहे सोनं उतरलं तर तुम्ही हायपर होताल, पॅनिक होताल, तुम्हाला भीती वाटेल आणि ते उतरलेल्या भावात सोनं लवकरात लवकर मोडून पैसे कमवता काढून घेताल. मात्र सोन्याचे भाव कधीच वापस येत नसतात, थोडं बहुत मागं येतात, मात्र परत ते समोरच जाणार राहतात. त्यामुळे तुम्ही लॉंग टर्म विचार करत असाल तर सोनं विकत घ्या. शॉर्ट टर्मसाठी विचार करत असाल तर मात्र बिलकुलच सोन्याच्या नादी लागू नका. सध्या इन्व्हेस्टमेंट म्हणून सोनं सेफ राहिलेलं नाही आपल्याला. पाच वर्षाची गुंतवणूक म्हणून तुम्हाला भाव तिप्पट जरी देऊ शकतं तर एका महिन्याच्या गुंतवणूक भाव अर्धा जरी होऊ शकत झाला तर तुम्हाला मात्र धक्का बसेल याचा. तर बघा, तुमच्या मनावर आहे हा पूर्ण निर्णय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.